हॅलो बच्चो, आपण इथे बघा क्लास एटचा जो सायन्सचा लेसन आहे आरोग्य आणि रोग स्टेट बोर्ड हा लेसन इथे बघत आहोत. आणि या लेसनमधील पार्ट वनमध्ये आपण इथे संसर्गजन्य रोग हा जो टॉपिक आहे तो इथे बघितलेला आहे. संसर्गजन्य रोगपर्यंत आपलं झालेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण असंसर्गजन्य रोग हा जो टॉपिक आहे तो इथे बघणार आहोत. तर ठीक आहे, सुरुवात करूया असंसर्गजन्य रोग. तर असंसर्गजन्य रोग म्हणजे कोणते? जे रोग संसर्गातून किंवा संक्रमणातून पसरत नाहीत त्या रोगांना असंसर्गजन्य किंवा असंक्रमक रोग असे म्हणतात. हे जे रोग असतात ते काही विशिष्ट कारणामुळे व्यक्तीच्या शरीरात उद्भवतात. तर त्यातील पहिला जो आहे तो आहे कर्करोग, ज्याला आपण कॅन्सर असं म्हणतो. आणि हा रोग हल्ली खूप साऱ्या प्रमाणात पसरलेला आपल्याला दिसतो. हा रोग कसा होतो? तर पेशींच्या अनियंत्रित व अपसामान्य वाढीस कर्करोग असे म्हणतात. कर्करोग म्हणजे काय? तर पेशीच्या अनियंत्रित म्हणजे पेशींची संख्या जी आहे प्रचंड वाढते, तिच्यावर नियंत्रण ठेवता येत नाही, अनियंत्रित अशा पेशी वाढत जातात, त्यालाच आपण कर्करोग असे म्हणतो. कर्करोगाच्या पेशी समूहास किंवा गाठीस दुर्दम्य अर्बुद असे म्हणतात. म्हणजे या कर्करोगाची जी गाठ तयार होते ती गाठ कशाची असते? तर हे जे पेशींचं जाळं असतं, अनियंत्रित अशा पेशी वाढलेल्या असतात, त्याच्यापासून गाठ तयार होते, त्याला दुर्दम्य अर्बुद असे म्हणतात. कर्करोग फुफ्फुस, तोंड, जीभ, जठर, स्तन, गर्भाशय, त्वचा यासारख्या अवयवात रक्त किंवा अन्य कोणत्याही ऊतीत होऊ शकतो. म्हणजे कोणकोणते कर्करोग होऊ शकतात? तर फुफ्फुसाचा होऊ शकतो, तोंडाचा, जिभेचा, जठराचा, स्तनांचा, गर्भाशयाचा आणि त्वचेचा आणि रक्ताचा देखील कर्करोग होऊ शकतो. याची कारणे कोणती आहेत रक्त कर्करोग होण्याचे? तर बघा, अतिप्रमाणात तंबाखू, गुटखा, धूम्रपान, मद्यपान मद्यपान करणे, आहारात चोथायुक्त अन्नपदार्थाचा म्हणजे फळे व पालेभाज्यांचा समावेश नसणे, अतिप्रमाणात जंक फूड खाणे, जंक फूड म्हणजे वडापाव, पिझ्झा इत्यादी, आणि यासारखी अनेक अशी कारणे असू शकतात. आणि अनुवंशिकता हे एक मुख्य कारण याचं आहे. आता याची लक्षणे कोणती आहेत? तर बघा, लक्षणांमध्ये दीर्घकालीन खोकला, आवाज घोगरा होणे, गिळताना त्रास होणे, त्यानंतर उपचार करूनही बरा न होणारा व्रण किंवा सूज, स्तनात गाठी निर्माण होणे आणि अकारण वजन वाढणे, ही याची कर्करोगाची कारणे आहेत. आणि त्यानंतर या कर्करोगावर आधुनिक निदान आणि उपचार पद्धती इथे सांगितलेली आहे. तर ती कोणती बघा, कर्करोगाचे निदान करण्यासाठी tissue diagnosis, C T scan, M R I scan, त्यानंतर मॅमोग्राफी, बायोप्सी इत्यादी तंत्राचा वापर करण्यात येतो. तर उपचारांमध्ये रसायनोपचार, किरणोपचार, शल्यचिकित्सा या प्रचलित पद्धतींबरोबरच robotic surgery, laparoscopy laparoscopic surgery अशा उपचार पद्धती देखील केल्या जातात, वापरल्या जातात. त्यानंतर ह्या यामध्ये काय सांगितले की हे निमित्त लक्षात ठेवा. काय सांगितले लक्षात ठेवण्यासाठी? तर आहारावर योग्य नियंत्रण ठेवल्यास काही प्रकारच्या कर्करोगांपासून संरक्षण मिळते. कर्करोगावर आधुनिक उपचारांबरोबर शारीरिक व्यायाम केल्यास अधिक फायदा होतो. तंबाखू सेवन, धूम्रपान यासारख्या व्यसनांच्या आहारी जाऊ नका. ठीक आहे. त्यानंतर पुढचं आहे बघा मधुमेह. हा जो आजार आहे मधुमेह, त्याला आपण डायबिटीज असे म्हणतो. स्वादुपिंडात निर्माण होणारे इन्शुलिन हे संप्रेरक रक्तातील ग्लुकोज शर्करेच्या प्रमाणात नियंत्रित ठेवते. इन्शुलिनचे प्रमाण कमी झाल्यास शर्करेचे प्रमाण नियंत्रित होत नाही. या विकाराला मधुमेह असे म्हणतात. आता ह्या या लक्षणांकडे दुर्लक्ष करणे योग्य नाही. तर कोणती लक्षणे असतात त्याची? रात्री मूत्र विसर्जनास वारंवार जावे लागणे, वजन खूप वाढणे किंवा कमी होणे यासारखी लक्षणे ही डायबिटीसची म्हणजे मधुमेहाची असतात. आणि त्यानंतर पुढे त्याची कारणे कोणती आहेत मधुमेहाची कारणे? तर अनुवंशिकता, अतिलठ्ठपणा, व्यायामाचा कष्टाचा अभाव आणि मानसिक ताणतणाव यामुळे देखील हा डायबिटीस मधुमेह होऊ शकतो. त्यानंतर पुढचा जो आहे बघा हृदयविकार, म्हणजे आपण त्याला हार्ट डिसीज असे म्हणतो. आता हृदयाच्या स्नायूंना रक्ताचा व पर्यायाने ऑक्सिजन व पोषक द्रव्यांचा पुरवठा अपुरा पडल्यास हृदयाची कार्यक्षमता कमी होते. यामुळे हृदयास जास्त कार्य करावे लागते व ताण आल्याने हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. हृदयविकाराचा झटका आल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला व औषधोपचार अत्यावश्यक आहे. आता इथे काय म्हटलं की या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. म्हणजे हृदयविकाराची लक्षणे कोणती आहेत? तर छातीत असह्य वेदना होणे, छातीतील वेदनामुळे खांदे, मान व हात दुखणे, हात आखडणे, घाम येणे, अस्वस्थता, कंप जाणवणे. आणि त्यानंतर हृदयविकाराची कारणे कोणती आहेत? धूम्रपान करणे, मद्यपान करणे, उच्च रक्तदाब रक्तदाब, लठ्ठपणा, शारीरिक श्रमा श्रमाची कमतरता, व्यायामाचा अभाव, सतत बैठे काम करणे, अनुवंशिकता, तणाव, रागीटपणा आणि चिंता ही आहे हार्ट अटॅकची, हार्ट डिसीजची वैशि कारणे. ठीक आहे.
तर बघा, जर हृदयविकार झाल्यास तर हे प्राथमिक उपचार कोणता करायला हवा? तर बघा, पहिल्यांदा एकशे आठ क्रमांकावर रुग्णवाहिकेसाठी फोन करा, म्हणजे रुग्णाचे खांदे हलवून तो शुद्धीवर आहे का ते तपासा. रुग्णाला कडक पृष्ठभागावर झोपून शास्त्रशुद्ध पद्धतीने रुग्णाच्या छातीवर दाब द्या. या पद्धतीला कॉम्प्रेशन ओनली लाईफ सपोर्ट म्हणजे सी ओ एल एस असे म्हणतात. यामध्ये एका मिनिटाला शंभर ते एकशे वीस दाब या गतीने किमान तीस वेळा छातीच्या बरोबर मध्यभागी दाब द्यावा. त्यानंतर हृदयविकार, इथे बघा एक चार्ट दाखवलेला आहे. तर हृदयविकार झाल्यानंतर काय काय केलं जातं, कोणकोणत्या उपचार पद्धती घेतल्या जातात, तर त्यामध्ये बघा अँजिओप्लास्टी आहेत, बायपास सर्जरी आहे, ओपन हार्ट सर्जरी आहे, त्यानंतर पेसमेकर बसविणे, नंतर स्टेटस टाकणे आणि त्यानंतर हृदय प्रत्यारोपण. हे हृदयविकार झाल्यानंतर हे या प्रक्रिया केल्या जातात. ठीक आहे. त्यानंतर असंसर्ग रोगानंतर असंसर्गजन्य जे रोग आहेत त्यानंतर इथे पुढचा टॉपिक जो दिला आहे तो आहे औषधांचा गैरवापर. आता औषधांचा गैरवापर म्हणजे यामध्ये काय सांगितले की कधी कधी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय परस्पर काही व्यक्ती औषधे घेतात, त्यांच्या अतिवापराने आपल्या शरीरावर वाईट परिणाम घडून येतात. जसे जास्त प्रमाणात अथवा वारंवार वेदनाशामके म्हणजे पेन किलर्स घेतल्यास चेतासंस्था, उत्सर्जन संस्था, यकृत यावर विपरीत परिणाम होतो. त्याचप्रमाणे प्रतिजैविकांच्या म्हणजे अँटीबायोटिक्सच्या अतिवापरामुळे मळमळ, पोट दुखणे, पातळ जुलाब, त्यानंतर अंगावर पुरळ येणे, जिभेवर पांढरे चटणे पडणे इत्यादी हे इत्यादी लक्षणे आपल्याला दिसून येतात. त्यानंतर पुढे बघा, इथे काय म्हटलं की गरीब रुग्ण, बघा गरीब रुग्ण महागडी औषधे विकत घेऊ शकत नाहीत, अशा वेळी त्यांच्यासाठी काही पर्याय उपलब्ध असेल का व तो कोणता? तर तो कोणता? तर इथे जेनेरिक औषधे सांगितलेले आहेत बघा. जेनेरिक औषधं म्हणजे कोणती? जेनेरिक औषधे यांना सामान्य औषधे असेही म्हणतात. या औषधांची निर्मिती व वितरण कोणत्याही पेटंटशिवाय केले जाते. ही औषधे ब्रँडेड औषधांच्या समकक्ष व त्याच दर्जाची असतात. जेनेरिक औषध तयार करताना या औषधातील घटकांचे प्रमाण किंवा त्या औषधांचा फॉर्म्युला तयार मिळत असल्यामुळे संशोधनावरील खर्च वाचतो. त्यामुळे जेनेरिक औषधांची किंमत ब्रँडेड औषधांच्या किमतीपेक्षा तुलनेने कमी असते. त्यानंतर जीवनशैली आणि आजार, म्हणजे आपली जीवनशैली कशा पद्धतीने आहे आणि त्यानुसार कोणते आजार होऊ शकतात. तर बघा, जीवनशैली म्हणजे आहार विहार, यामध्ये रोजच्या दिनचर्येचा आणि आहाराचा समावेश होतो. आजकाल उशिरा उठणे, उशिरा झोपणे, आहाराच्या वेळा सारख्या बदलणे, व्यायाम व कष्टाची कामे यांचा अभाव असणे, जंक फूड म्हणजे अरबट चरबट खाणे, अशा गोष्टींचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे आजारी पडण्याचे प्रमाण देखील वाढलेले आहे. आजारी पडण्याचे प्रमाण कमी करायचे असेल तर योग्य जीवनशैली अंगीकारणे अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये योग्य झोप, योग्य आहार या व्यतिरिक्त योगासने, प्राणायाम आणि व्यायाम करणे आवश्यक आहे. तसेच व्यायामसुद्धा आपल्या शरीराला झेपेल असाच करावा. पुढे म्हटले की प्राणायाम व योगासने तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करावीत. विविध प्राणायाम व योगासनांचे व्हिडिओ पहा. त्यामध्ये लसीकरण, लसीकरणमध्ये काय म्हटलंय की आजार होऊ नये म्हणून त्यांचा प्रतिबंध म्हणून लसीकरण करून घेणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. तुमच्या जवळच्या दवाखान्यातून लसीकरण तक्ता मिळवा व लसीकरण करून घ्या. हा एक लसीकरणाचा पुढे पॉईंट सांगितलेला आहे छोटा. त्यानंतर पुढे बघा, खाली इथे साजरे करूया आरोग्य दिन विशेष. तर इथे सात एप्रिल हा कोणता दिवस आहे? जागतिक आरोग्य दिन आहे. एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिन आहे. चौदा जून जागतिक रक्तदान रक्तदान दिन आहे आणि चौदा नोव्हेंबर जागतिक मधुमेह दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण हा दोन नंबरचा जो लेसन आहे आरोग्य व रोग हा लेसन आपण इथे बघितलेला आहे. हा लेसन आपला दोन ते तीन व्हिडिओमध्ये आपण इथे घेतलेला आहे. जर मागील व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर आपल्या चॅनलच्या तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन देखील बघू शकता. तसेच या व्हिडिओची लिंक जी आहे ती मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही जरूर बघा. हा व्हिडिओ जर आवडला त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.